आपली सांगली लई चांगली. हाय, मी नंदिनी चौधरी. तुम्ही सगळे कशा आहात? मस्तच ना? तर चला आज आपण राजस्थानी मिरची बटाटा वडा करूया. खूप टेस्टी आणि मस्त होतं. मी सांगितलं त्याप्रमाणे करून पहा. आवडलं तर शेअर करा, लाईक करा, कमेंट्स. उकडून घेतलेले बटाटे 5, कोथिंबीर, लिंबू, राजस्थानी मिरच्या, तिखट, आमचूर पावडर, मीठ, गरम मसाला, हळद, तिखट, आमचूर पावडर, मीठ, गरम मसाला, हळद, लिंबू, कोथिंबीर, कांदा. कांदा एकदम बारीक चिरून घ्यायचं. आता हे सगळं मिक्स करून घेऊया. तिखट, मीठ तुमच्या चवीनुसार घालून घ्या. मिक्स करून झाला. आता मिरच्या कट करून घेऊया. घ्यायचं शेवटपर्यंत. आणि आतले हे साईडला आहे ना थोडंसं तिरकं कट मारायचं, म्हणजे आतले बी काढायला येतात. तुम्हाला तिखट मिरची आवडत असेल तर बी काढू नका, आणि जर काही तिखट आवडत नसेल तर बी काढायचं. चमचा घ्या आणि चमच्याने काढा. आणि दाखवते, इथं तिरकं कट मारायचा पहिला, असा मारले की नाही, मग इथून असं शेवटपर्यंत चिरून घ्यायचं, म्हणजे असं हे पहा उघडायला येतं असं. आणि त्यातले बी आहेत ना सगळे काढून घ्यायचे. तुम्हाला तिखट आवडत असेल तर बी ठेवा, काढू नका. बाकीचे सगळे असे चिरून घेऊया. हे पहा, मिरची असं हे करायचं आणि आत भरपूर भरा, म्हणजे छान लागतात मिरच्या. काय मसाला भरपूर घालायचा. ह्या मिरच्या तिखट नसतात बरं का. असं भरल्यानंतर हे असं भरायचं आणि असं दाबायचं, म्हणजे छान बसतं व्यवस्थित.
आणि भरून दाखवते. हे असं तिरकं कट केल्यामुळं आत मिरची भरायला छान येतं बघा. फुल्ल भरून घ्यायचं आणि भरल्यानंतर असं प्रेस करायचं. बाकीच्या मिरच्या असंच भरून घेऊया. गॅस सुरू केले, मिरच्या सगळ्या भरून झाल्या. तर चला आता आपण भजीची तयारी करूया. 1 कप डाळीचं पीठ, 1/4 कप तांदळाचं पीठ. तांदळाचं पीठ घाला, कुरकुरीत होतात वडे. हळद, थोडंसं हळद घाला. हिंग पावडर 1 चिमूट, ओवा घाला. चवीनुसार मीठ, 1 कप पाणी घेतले. जरा जरा पाणी घालत मिक्स करायचं. लई पातळ पण करायचं नाही आणि लई घट्ट पण करायचं नाही. एकच चिमूट हे पहा, असं चिमटे तिथे ना तेवढंच सोडा घाला. हलके होतात वडे म्हणून जरा सोडा घालायचं. गॅस सुरू केले, तेल तापवायला ठेवले बरं का. पीठ असं पाहिजे बघा. हे पहा, एकसारखं पडतंय. खूप पातळ पण नाही, खूप घट्ट पण नाही. मिरचीवर कोटिंग बसायला पाहिजे. 3/4 कप पाणी लागलं बघा. 1/4 कप पाणी शिल्लक राहिलं. एका ग्लास, एक कपामधलं 1/4 कप पाणी शिल्लक राहिलं. टोटल 3/4 पाणी लागलं बघा. परफेक्ट प्रमाण आहे. आणि असं ना कोलगट हे घ्यायचं, भांडं घ्यायचं, म्हणजे त्याच्यात मिरची बुडवायला छान येतं. मिरची बुडवायची तुम्हाला एक आयडिया सांगते काय. असं ग्लास घ्यायचं आणि ग्लासमध्ये डाळीचं पीठ घालून घ्यायचं आणि त्याच्यात भजी बुडवून बुडवून सोडायचं, छान येतं. दाखवते. तेल तापलं, पीठ थोडंसं पीठ टाकायचं आणि वर आलं की तेल तापले म्हणून समजायचं. बटाटा मिरची बुडवायचं आणि तेलात सोडायचं. तेलात सोडला सोडला गॅस मीडियमवर ठेवायचं आणि वडे तळायचे. मिरची वडे थोडंसं सोनेरी कलर येऊपर्यंत तळायचं, म्हणजे वडे छान लागतात. वडे काढूया. कलर बघा, असा कलर यायला पाहिजे. अशा कलरवरच काढा तरच वडे छान लागतात. आणि जरा तांदळाचं पीठ घाला काय, म्हणजे कुरकुरीत होतात. हे बघा, आता बाकीचे पण वडे असेच तळून घेऊया. आता शेवटचं पीठ उरलेलं असते की नाही, त्या चमच्यानी भजी घालायचं, गोल गोल भजी, किंवा कांदा घालून कांदा भजी करा. 3 3 6 7 8 9 10 आणि वेळेत वेळ काढून व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you. Bye bye. Next रेसिपीला भेटूया. महत्त्वाचे टिप्स, तुम्हाला जर काय असं त्याच्यावर भरपूर कोट आवडत असेल तर असं बुडवून बुडवून घाला, आणि असं तुम्हाला पातळ कोट आवडत असेल तर बुडवायचं आणि असं गोल फिरवायचं आणि मग तेलात टाकायचं, म्हणजे असं पातळ कोट येते. आणि हे जाड कोटिंग एकदम टेस्टी आणि मस्त होतात. काय मी सांगितले त्याप्रमाणे करून पहा. आता एक कापून दाखवते तुम्हाला वडा. पुदिन्याच्या चटणीबरोबर किंवा टोमॅटो सॉस बरोबर खावा, छान लागतं.
एकदम मस्त झाले, पोकळ. वाव, एकदम मस्त झाले.